नमस्कार.
नमस्कार.
तुमचं नाव आणि पत्ता सांगा.
शांतीलाल तुकाराम करे, वांगी नंबर 3, तालुका करमाळा, जिल्हा सोलापूर.
बर, आता जे आपण बघतोय हे साधारण किती क्षेत्र आहे तुमचं केळीचं?
आमचं 1 एकर क्षेत्र आहे.
1 एकर आहे.
एकर.
आणि व्हरायटी कोणती?
व्हरायटी जैनची, G9.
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 बर, आणि आता तुमची लागवड साधारण किती दिवसापूर्वी केली आहे?
ही 15 मार्चची लागवड.
15 मार्च. आणि 15 मार्चची तुमची लागवड करत असताना अजून इतर शेतकऱ्याची बी लागणी असतीलच की?
हो, असं होते.
बरं, त्यांच्यात आणि तुमच्या लागणीमध्ये काय डिफरन्स जाणवला तुम्हाला?
होते. त्यांच्यात आणि आमच्यात डिफरन्स झाला की मग हे रोपामध्ये मर झालेली नाही, ती सोलची रोपामुळं ते.
बर, म्हणजे तुम्ही सॉइल चार्जर टेक्नॉलॉजी वापरल्यामुळं मर अजिबात झाली नाही.
मर वापर मर अजिबात झाली नाही.
आणि इतर शेतकऱ्याची किती झाली?
त्यांची बरंच 20-25% झाली.
20-25% मर.
होय. हा, उन्हाळ्यात.
आणि मर सांधायला किती खर्च येतो?
आता डबलच रोप लावावं लागतं ना परत.
डबल रोप म्हणजे खर्च वाढला.
रोप लावावं लागतं. खर्च वाढतोय.
म्हणजे तुमचं त्या ठिकाणी पूर्ण खर्च ड्रॉप झाला, कारण की सांधायचा, आणि तुमचं सिंगल शॉट मध्ये तुमचं झालं.
हा हा, झालं.
आणि ग्रोथ मध्ये किती बदल होतो?
ग्रोथमध्ये बराच फरक झाला आहे ना.
हा, त्यांच्या आणि तुमच्या प्लॉटमध्ये वाढ असेल किंवा व्हायरस असेल, काय बदल जाणवला त्यात?
त्यातमध्ये व्हायरस आलाच नाही.
तुमच्यात आलाच नाही कसलाच?
व्हायरस आला कसलाच आला.
आणि इतर केमिकल वाल्यांच्या
ते आला असतं ना त्याच्यात.
त्यांच्यात म्हणजे येतो.
हा, थोडं येतोय ते केमिकल.
ओके, तर साधारण आज जी इथं आपण जी बुंदा बघतोय ह्या बुंदीची जी जाडी असेल आणि केमिकल मध्ये जी बुंदा बघतो आपण, काय बदल वाटतोय तुम्हाला? हे
बुंदा मोठा झाला आहे जरा.
मोठा झालाय.
हाय मोठा.
ओके, तर तुम्हाला ह्याच्या बाबतीत तुम्ही पहिलंच वर्ष तुमचं, मग तुम्हाला एवढं चांगली बाग पिकवण्यासाठी कोणी म्हणजे मार्गदर्शन वगैरे कोणी केलं?
हा, पहिलेच. हे पोपट पारीकर सर.
नमस्कार सर.
नमस्कार.
तर तुम्ही पहिल्यापासून ह्यांना रोपा घेऊन देण्यापासून मार्गदर्शन केले.
हो, लागवडी म्हणजे प्लांटेशन पासून सुरुवातीपासून.
बर, तर आता ह्या परिसरामध्ये सर्वात मोठी समस्या आणि ह्या बागेत आता आपल्याला तर काहीच रोग दिसत नाही, तर काय रहस्य आहे की तुम्ही काय केलं असं की जेणेकरून आज एवढी छान बाग आणि ह्याची क्वालिटी वगैरे एकदम जबरदस्त आली?
हो. काय सर माहिती आहे का, हे जो आपला उजनी बॅकवॉटर जो परिसर आहे हा पूर्ण म्हणजे केळी बागायतासाठी प्रसिद्ध आहे आपला.
हा.
म्हणजे करमाळा तालुक्यामध्ये निम्मा 75% तरी आपलं केळी क्षेत्र जास्त आहे.
हम्म.
म्हणजे ऊसाचं एकदम कमी झालं.
हम्म.
म्हणजे पहिलं ऊसाचं जास्त होतं, आता केळीचं जास्त झालंय.
हम्म.
मग काय झालं, शेतकरी केळी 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 करून मातीचं सगळ्यात मोठं नुकसान झालेलं आहे पहिली गोष्ट म्हणजे.
बरोबर. हम्म.
आणि मग आणि केमिकलचा भडीमार वापर, ह्याच्यामुळं काय व्हायला लागलं, तर त्याच्यामध्ये CMV virus हा रोग वाढायला लागला.
हम्म. हम्म. खूप मोठ्या प्रमाणात.
हो, खूप मोठ्या प्रमाणात. म्हणजे मातीमध्ये क्वालिटीच राहिली नाही. म्हणजे झाडाला ताकद तरी कोण देणार? शेवटी माती गरजेची आहे ना.
बरोबर बरोबर.
आणि मातीचा म्हणजे एकदम रास झाला पूर्ण, म्हणजे केमिकलमुळं.
बरोबर, निकच झाली माती.
हो, नापीक झाली माती.
आणि आता बघतोय आपण तर ज्यावेळेस ह्यांची ऐन उन्हाळ्यात लावली मार्च मध्ये, बरोबर आहे, तर त्यावेळेस इतर शेतकऱ्यांच्या प्लॉटची कंडिशन आणि आपल्या प्लॉटची कंडिशन काय होती?
हो हो हो. उन्हाळ्यामध्ये. उन्हाळ्यामध्ये अहो सुकलीच नाही बाग, म्हणजे पूर्ण कसलीच बाग सुकली नाही पहिल्यापासून.
कसलीच?
आता तुम्हाला बघा, घड सुद्धा बघा, एक 30-35 किलोच्या पुढचं घड तुम्हाला दिसेल.
हा हा.
म्हणजे ह्या तुलनेत जर विचार केला तर दुसरं 100% केमिकल वरचे जे प्लॉट आहेत त्याचा असं एक तो घड दिसणार नाही तुम्हाला.
हम्म. एक ही गाडी दिसणार नाही.
हा, नाही दिसणार, नाही दिसणार. बघा ह्याची लांबी बघा, तुम्ही सांगतो जाडी बघा, सगळ्या गोष्टी.
हा हा.
नाहीतर केमिकलच्या खूप साऱ्या फवारण्या येतात लांबी वाढायसाठी, कुठं काय करा, साईज वाढवायसाठी. तसं ह्याला एकही स्प्रे घेतलेला नाही आपण.
म्हणजे बाहेरचं बिलकुल काय केलं नाही.
बाहेरचा स्प्रे अजिबातच आपण घेतलेला नाही ह्याला.
मग तुम्ही काय असं दिलं बाबा ह्याला एवढं चांगलं येण्यास?
सुरुवातीपासून आपण सर काय केलं, सॉइल चार्जर टेक्नॉलॉजीचा शेड्यूलनुसार वापर केला.
हम्म. बर.
हो, आणि शेवटपर्यंत आपण तेच वापरलं.
ओके.
आणि विशेष म्हणजे साहेब, ह्याला वॉटर सोलेबल म्हणजे दिलंच नाही, म्हणजे ह्याला जास्त आपण भेसळवरती फोकस केला.
बेसळवर म्हणजे वॉटर सोल्युबल दिलंच नाही, फक्त बेसळ डोसवर फोकस केला.
हो, हा दिलंच नाही, फक्त भेसळ डोसवर.
तर काय तुम्हाला जी काय तुम्ही बेसळ दिला पहिल्यांदा, साधारण किती कृषी अमृत वगैरे कसं कसं दिलं?
हो, आपण ह्याला पहिला भेसळ डोस एक 10 बॅगाने दिलता कृषी अमृत.
बर. हम्म.
बांधणीला आपण 20 बॅगा दिलत्या आणि नंतर वेन व्हायच्या टायमिंगला एक 10 बॅगा कृषी अमृत, असं 40 बॅगा कृषी अमृत एकरामध्ये झालेले.
बर. झालेलं आहे.
हो,
आणि आतनं मधनं ड्रिप मधनं काय दिलं?
हा रूट न्यूट्री हेल्थ हे आपलं चालूच होतं.
भिजवून प्रत्येक.
भिजवून प्रक्रिया करून आपण ड्रिपमधनं ह्याला सोडायचो.
ओके. तर काय तुम्हाला त्याचा फरक काय जाणवला?
फरक म्हणजे आता साहेब तुम्हाला पण दिसतच आहे, आता आम्ही तर फिरतोच आहे सारखं, पण असा प्लॉट मला नाही दिसला.
हम्म. हम्म. असं नाही.
हो, नाही.
आणि आता जे हार्वेस्टिंगला आलाय प्लॉट, तर आता ह्याची काय मागणी वगैरे झाली काय?
हो, नाही आता खूप तुम्हाला सांगतो बरेच व्यापारी येऊन जाते, असा कुणीच रिजेक्ट केला नाही प्लॉट.
हम्म. बरोबर.
हो, सगळ्यांना म्हणजे येस येस म्हणूनच गेलेले, आपण तुमचा काढू म्हणूनच गेलेलो.
ओके. आज बघतोय आपण जर इतर शेतकऱ्यांच्या बागेवर करपा आणि ह्या प्लॉटमध्ये करपा, ह्याच्याबद्दल काय वाटतं?
नाही, करपा अजिबातच आपल्या प्लॉटमध्ये आलाच नाही, आलाच नाही, बिलकुल आलाच नाही.
आलाच नाही.
कारण आपण तेवढं पोषण झाडाला दिलतच जमिनीतून.
हम्म. आणि आता बघतोय आपण हार्वेस्टिंग आल्या आणि इकडे तुम्ही पिल्ली बी राखली ती, असं एवढा मोठा घडण असं पिल्लाची साईज इतर ठिकाणी बघायला मिळते हा?
हो, नाही नाही नाही
तर सगळी तुम्हाला काय करते की पिल्ल अजिबात ठेवत नाही, बरोबर.
नाही.
आणि आता पिल्लाची जर संख्या बघितली तर एक नाही, किती पिल्ले ती? 1 2 3 4 5 पिल्ले ठेवलीत तुम्ही.
5 पिल्ले ठेवले.
हा, 5 पिल्ल ठेवून असा घड जोपासणं केमिकल मध्ये शक्य आहे का हो?
नाही, अजिबात नाही, बिलकुल नाही.
तुम्ही किती दिवसापासून, तुम्ही शेती किती?
आता मी 10 वर्ष झालं, शिक्षण सुटल्यापासून 10 वर्ष झालं मी केळी क्षेत्रातच आहे.
हम्म.
केळी मी स्वतः पिकवतो.
हम्म.
माझी 10-12 एकर प्लॉट आहे माझा केळीचा.
हम्म.
आणि म्हणजे तसा विचार केला ना तर माझ्या प्लॉट सारखा सुद्धा कुणाचाच प्लॉट गावात आलेला नाही.
हम्म. बर.
हो, म्हणजे एवढा चांगला सुपर प्लॉट आणला होता.
हम्म.
कारण त्या सप्टेंबर ऑक्टोबरमध्ये CME व्हायरसचा एवढा विळखा झालता, म्हणजे ह्या भागामध्ये लोकांनी बागा नांगरून टाकल्या, पण माझा एकदम असा ताटमानेने उभा होता.
बर बर मग काय म्हणजे ह्याच्या पाठीमागचं रहस्य काय?
हा. हा, हीच टेक्नॉलॉजी, सॉइल चार्जर टेक्नॉलॉजीचा पूर्ण वापर केला. पहिल्यापासून आपले स्प्रे या सगळ्या गोष्टी आपण वापरात आणल्या होत्या.
आता तुम्ही साधारण केळीचं मार्गदर्शन करता इतर शेतकऱ्याला मोफत, अजून विशेष म्हणजे असं मोफत मार्गदर्शन करता एवढं मोलाचं, तर जी SCT वैदिक वापरणारे जे प्लॉट आहेत हे काय आज त्यांची रेट असेल किंवा त्यांची क्वालिटी असेल किंवा ही बघतोय आपण, तर अशा शेतकऱ्यांना किंवा ज्या शेतकऱ्यांना मार्गदर्शन हवंय त्यासाठी तुम्ही काय एक संदेश देऊ इच्छिता?
झाडाला दिलं. हो हो. हा. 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 नाही, त्यांना उलट सांगतो, तुम्ही ह्याच्यात जर तुम्ही उतरलात तर तुम्हाला सांगतो 100% तुम्ही केळी पिकावर केळी सुद्धा करू शकता, कारण मी स्वतः केळी पिकावर केळी केलेली.
हम्म. काय बोलताय?
हो, 100%. आणि अशी क्वालिटी आणली होती की पहिल्या पिकात जेवढा तानामध्ये केळी येते तशीच केळीवर केळीची सुद्धा आली ती.
हा. म्हणजे माननीय श्री गुरु राम सर म्हणतात की तुमच्या पिकाव पीक यायचं हे त्या पिकावर अवलंबून नाही, तर तुमच्या मातीवर अवलंबून आहे.
हा. हा. हो हो हो.
जर तुमच्या बघा आता एखादा पैलवान आहे, कुस्ती केली झालं त्यानं महिनाभर कुस्तीच करायची नाही का, ती लगेच दुसऱ्या आखाड्यात जाते, लगेच कुस्ती करते. कशा जीवा ती महिना 2 महिना खारी खोबरं व्यायाम त्याचा 5-10 वर्षापासून जी चालू आहे
हम्म. त्याच्या हा
हा.
त्याच्या जीवावर ती लगेच फडाव फडक कुस्तीचा मारते.
त्याच्या
हो हो.
तसंच आहे आपल्या केळीचं सुद्धा किंवा कुठल्याही पिकात जर माती स्ट्रॉंग असेल तर कुठलंही पीक आपण आरामशीर घेऊ शकतो.
घेऊ शकतो, घेऊ शकतो.
तसं तुम्ही आज किती दिवसापासून सॉइल टेक्नॉलॉजी वापरता?
मी एक 3-4 वर्ष झालं मी वापरतोय.
म्हणजे 4 वर्ष तुम्ही माती जिवंत केली, त्याच्यामुळे तुम्हाला शक्य झालं लगेच ये लगेच किळी किळी आणि अजून ती पण बॉक्स पॅकिंग.
हो हो. हो. बॉक्स पॅकिंग पूर्ण.
काय रेट भेटला तुम्हाला?
मला 30 रुपये रेट भेटला, म्हणजे सरासरी जर विचार केला तर 28 पर्यंत आपल्याला रेट भेटला.
हम्म. किती केळी गेली तुमची साधारण?
235 टन माल गेला आपला.
200. नाही तर काय शेतकऱ्याला काय वाटणार, अर्धा एकरच असेल त्यामुळे झालं असेल असं आहे.
नाही नाही.
तर साधारण आता तुमचं केळीचं क्षेत्र किती आहे?
आता 7.5 एकर केळीचं क्षेत्र आहे.
7.5 एकर.
हो, म्हणजे तुम्हाला सांगतो 30 प्लसचं ॲव्हरेज भेटलं आपल्याला, म्हणजे हा, 32च्या पुढं म्हटलं तरी चालेल, काय अडचण.
सरळ. ओके.
हो.
तर आता जे वादीसाठी किंवा साईजसाठी खूप शेतकरी वेगवेगळे फंड वापरतात, खर्च करतात.
हां.
तर आता विषय आपण तुम्ही जर ह्याला पूर्ण मार्गदर्शन केलं बरोबर, तर खर्च आणि उत्पन्न ह्याच्यामध्ये जर तफावत काढली तर काय आहे?
हो. हम्म.
आता काय माहितीये का, केमिकलच्या तुलनेमध्ये खर्च पण खूप कमी होतो ह्याचा, प्लस माती जिवंत राहते, रोगाला झाडं बळी पडत नाहीत, सगळ्यात मोठी गोष्ट, कारण ही समस्या लय भेडसावू लागली आमच्या ह्या परिसरामध्येच.
हम्म. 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 हम्म.
तर ती समस्या, रोपं जाण्याची समस्या दूर होणार आहे, 100% दूर होणार आहे.
हम्म.
व्हायरस मुक्त झाडं होणार आहे आणि केळीची क्वालिटी तर खूपच चांगली येते.
हम्म. हम्म. हम्म.
आता मी ज्या शेतकऱ्यांना मार्गदर्शन करतो, ज्या शेतकऱ्यांना मी आपली खतं वगैरे सॉइल चार्जर टेक्नॉलॉजी खतं देतो, सगळे एकदम खुश आहेत.
हम्म. बर.
आणि उलट मी शेतकऱ्यांना सांगू इच्छितो, तुम्ही जर ह्याच्यात उतरलं तुमची माती जिवंत राहील, प्लस तुमची सगळा एक्सपोर्ट लेवलचा माल तुम्ही शेतामध्ये तयार करचाल आणि गुणवत्ता चांगली राहील सगळ्यात मोठं.
हम्म. बरोबर. म्हणजे माननीय श्रीराम सर म्हणतात की तुमच्याकडं क्वालिटीही पाहिजे आणि क्वांटिटी पाहिजे.
क्वालिटी. हो, येस.
जर क्वालिटी, आता तुम्ही रासायनिक मधनं क्वांटिटी काढताय पण क्वालिटी मिळत नाही.
हां हां,
जर तुम्हाला दोन्ही बॅलन्स करायचं असेल तर काय केलं पाहिजे?
तर आपल्याला ह्या मार्गानेच गेलं पाहिजे. सॉइल चार्जर टेक्नॉलॉजी जे त्यांचं शेड्यूल असेल, त्यांचं सगळं जे तज्ज्ञांचं मार्गदर्शन असेल, ह्याच्यातून गेलं तर हे आपल्याला सक्सेस होऊ शकतं, म्हणजे यशस्वी होत.
हम्म. आता ही जी केळ आहे, रासायनिक मध्ये आणि केमिकल मध्ये काय केळामध्ये तुम्हाला जाणवतं व्हेरिएशन असेल किंवा काय?
हो. आता आता सगळा कलर म्हणा, साईज म्हणा, लांबी लेंथ म्हणा, ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला लगेच जाणवतात ना.
हम्म. बर.
हो
आणि आता चिलिंगची फार मोठी आता समस्या आली, तर काय तुम्हाला वाटतं एकंदर?
हो. आता चिल्लिंग सगळीकडेच आलाय, आपल्या प्लॉटला पण आलाय, पण आपल्या प्लॉटला म्हणजे त्या दृष्टिकोनातून आपला कमी चिलिंग आहे एकदम.
हम्म. बरोबर, म्हणजे एकदम माइल्ड.
हा, हो हो,
म्हणजे बघा, लोकांच्यात 100% असला तर आपल्यात कुठं तर 10%, एका लोकांच्यात 10% असला तर आपल्यात 0, म्हणजे एवढं प्रमाण आहे.
एकदम कुठेतरी आहे आहे झिरो असा विषय.
म्हणजे 10% असला इतर ठिकाणी तर आपल्यात 0.1%.
हा, 1%. हो.
तर जी चिलिंग येतंय किंवा करपा येतोय ह्यासाठी काय केलं पाहिजे असं वाटतं तुम्हाला?
चिलिंग म्हणजे पहिल्यापासून जर मी तर आता मगाशी कसं सांगितलं, पहिल्यापासून जर आपण रामसर बी सारखं सांगतात की तुम्ही माती पोषणावर भर दिला पाहिजे आणि ते शेतकऱ्याने जर केलं का ना, हे यशस्वी म्हणजे हे 100% होऊ शकतं, तुम्ही जसं म्हणताय तसं.
पोषणावर. हम्म. हम्म. बघा, आता शेतकरी पोषण देतोय बरोबर, पण कसा देतोय की वातावरणावर खर्च करतोय का मातीवर करतोय?
हा, आता वातावरणावरच जास्त खर्च करायला लागला शेतकरी.
बरोबर. आणि आता शेतकरी मातीवर खर्च करतोय पण मातीवर कुठल्या घटकावर जास्त करतोय?
हा, आता मातीवर रोगावरच जास्त करतोय.
बरोबर.
हो.
तर काय केलं पाहिजे असं वाटतं तुम्हाला?
आता काय पहिली गोष्ट, मातीवर जर खर्च करायला केला तर 100% आपल्याला रोगावर नियंत्रण राखू शकतो आपण.
बरोबर. आता तुम्ही ह्या बागेमध्ये 100% आपले SIच्या टेक्नॉलॉजीचे 3-4 आधारस्तंभ फॉलो केलेत बरोबर.
हा, हो हो, हा,
म्हणजे पहिलं काम तुम्ही कमजोरीवर केलंय, म्हणजे मातीची कमजोरी दूर केली, त्याच्यामुळं पिकातली कमजोरी ऑटोमॅटिक कमी झाली आणि पीक सुदृढ राहिलं, आजारी अजिबात पडलं नाही किंवा रोगाला बळी पडलं नाही.
कमजोरीवर काम केलं, दूर केले. हो, कमी झालं पीक पण. हो हो हो, बळे पडलं नाही.
आणि दुसरी गोष्ट, तुम्ही 80% खर्च मातीवर केला हा, आणि 5-10% फक्त खर्च पिकावरती केला.
हो हो हो, पिकावरती केलं.
आणि नंतर तुम्ही मातीवरती 94% ह्युमस वरती खर्च केला, म्हणजे रूट न्यूट्री हेल्थ पेस्ट असेल, कृषी अमृत असेल, ह्याच्यावरतीच तुम्ही 80% खर्च केलाय, म्हणजे 94% कार्बनवरती खर्च केला आणि 6% तुम्ही इतर ह्याच्यावरती खर्च केलाय, बरोबर?
ह्युमस. हो. हो हो हो. कार्बन. ओके.
तर आज ही साईज आहे ही कशाच्या जोरावर आली असं वाटतं तुम्हाला?
ही टेक्नॉलॉजी वापरल्यामुळेच त्या ताकदीवरच आपण आलो ना.
म्हणजे आज जर बघितलं ह्याचं पान जर बघितलं आपण, बघा सर किती मोठं पान आहे बघा, ते तिकडं पान जर बघितलं तर पानाची साईज खूप मोठी आहे, त्याच्यामुळं घडाची पण साईज एकदम जबरदस्त.
हा.
म्हणजे नेहमी राम सर म्हणतात की जर पान मोठं असेल तर फळ मोठं ऑटोमॅटिक होतंय.
हो.
मग आपण पानावरती फोकस केल्यामुळे आज जर पान बघितलं तर एकदम रुंद आहे, बघा केवढं पान आहे.
ओके. पानावर. हो हो.
म्हणजे जे मोठं पान असल्यामुळे आज तिची साईज सुद्धा एकदम घडाची जबरदस्त पडली.
जबरदस्त.
पण बघा आता आपण सगळं बघितलं तर सगळी बाग ॲट ए टाइम येऊन झाली असं वाटतं ना तुम्हाला?
हम्म.
हा, असं होतं का एकंदरीत की?
सगळे हा. नाही, खूप दिवस वेन व्हायलाच लागतात, पण ॲट ए टाइम आज जर माल कटिंगला चालू जर केला तर कमीत कमी एक 60-70% प्लॉट संपन.
संपन.
हो, म्हणजे एवढा.
आणि इथं आपण जर केमिकलची प्रॅक्टिस मध्ये बघितलं तर काय प्रॉब्लेम येते?
नाही, बळच तुम्हाला सांगतो कुठं कुठंच म्हणजे वेनमध्ये खूप तफावत आहे त्याच्यात, म्हणजे लेट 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 होत जाते ते.
हा.
मग त्याच्यामुळे काय होतं, हार्वेस्टिंगला बी प्रॉब्लेम येतो. मग काही वेळेस काय होतं, चांगला रेट असताना सुद्धा आपल्याला पिकअपला माल काढावा लागतो.
बरोबर.
आणि हे जर ह्याची वेन जर बघचाल तुम्ही आता सगळीकडे बघितलं तर तुम्हाला प्रत्येक गड असा कुठला ठेवावं पाठीमागं असं वाटेल.
म्हणजे सेम सगळीकडं,
सगळे काढायला चालेल म्हणजे वेन होताना पण
म्हणजे हे तुम्ही सॉइलच्या टेक्नॉलॉजी वैदिकचं एक रहस्य आहे की युनिफॉर्म साईज आणि येन तुमची प्रॉपरली एका वेळेस होती.
राहायचं. हा, प्रॉपर. हो हो.
तर काय वाटतं तुम्हाला खर्चाचं जर आपण बजेट काढलं केमिकल आणि SCT वैदिकचं, तर काय तुमचा अनुभव आहे?
हा हा. नाही, खर्चाच्या बाबतीत आता विचार जर केला तुम्ही एक जर बॅग घ्यायचं म्हटलं तर 6-6 हजार रुपयाला झाले. म्हणजे शेतकऱ्यांना वॉटर सोलेबलची बॅग जर घ्यायची म्हटलं तर तसं आपलं वॉटर सोलेबलचा खर्च पूर्णच कमी झाला.
वॉटर सोल्युबलचं. हा,
पहिली गोष्ट झिरोच झाला तो.
म्हणजे ते झिरो झाला पहिला.
आणि बेसळचा पण रासायनिकच्या तुलनेत विचार केला तर आपल्याला एवढा खर्च नाही.
बरोबर.
हो, 550 रुपयाला बॅग आहे फक्त.
आपल्या बॅगच कितीला आहे एवढे? हा आता म्हणजे महाराष्ट्रात म्हणलं तर कोणीच एवढ्या स्वस्त देऊ शकत नाही आणि एवढ्या क्वालिटीचे आणि एवढ्या दर्जेदार.
नाही नाही, खरे खरे.
हा, तर काय वाटतं तुम्हाला? आणि ह्याचं जर बघितली माती जर बघितली आज बघा, ही माती जर किती भुसभुशीत आहे सगळे.
हो हो हो.
अशी माती होती का पहिले?
नाही, निबार होते म्हणजे.
मग आता ही ह्याच मुळी सुद्धा बघितली तर पूर्ण अशी मुळी ह्याच्यात आहे. वरच मुळे बघा मुळी.
हो
तर पहिलं तुमचं रान कसं होतं आणि सॉइल टेक्नॉलॉजी वापरल्यापासून कसं वाटतंय तुम्हाला?
माती जरा भुसभुशीत झाली ना. मऊ माती भुसभुशीत झाली.
माती भुसभुशीत झाली. आणि गांडोळांचं वगैरे काय?
गांडूळ नाही वाढले.
गांडूळ पण वाढले ना, 100% वाढले.
हा.
ज्या रानामध्ये कृषी अमृत असेल, RNPH formula जो शेतकरी वापरतो, 1001% गांडुळाची उत्पत्ती होतेच त्याच्यामध्ये, 100%
हम्म. हम्म. तिथं 100% गांडूळ आपल्याला दिसते.
होतो.
येतातच, दिसतातच.
ओके. तर आता जे इथं तुमच्या करमाळा तालुक्यातले जे शेतकरी आहेत खूप भयान रासायनिक वापरतात, त्यांच्यासाठी काय एक संदेश देऊ इच्छिता?
हा, काय झालंय साहेब, जास्त पाण्याचा अतिवापर आणि रासायनिक खताचा बी जास्त वापर, ह्याच्यामुळं काय होत चाललंय, हळूहळू पहिल्यासारखं शेतकऱ्यांना आता उत्पन्न भेटतच नाही.
हम्म. हम्म. बर.
म्हणजे काय झालंय, जिथं पहिले शेतकरी एकरी ऊस 80, 90, 100 पर्यंत जायचे, आता 30-40 वरती येऊन बसले.
हम्म. हम्म.
तर त्यांना काय करावं लागेल, पहिले मातीची काळजी घ्यावं लागेल.
हम्म.
आणि मातीची काळजी जर घ्यायची म्हटलं तर आपल्याला ह्या ऑर्गॅनिककडे म्हणजे सॉइल चार्जर टेक्नॉलॉजीकडे वळलंच पाहिजे.
हम्म. वैदिक SCT वैदिक.
वैदिककडे, SCT वैदिककडे आपल्याला गेलंच पाहिजे.
हम्म.
आणि जर SCT वैदिकचा जर वापर शेतकऱ्याने केला, 100% पहिल्यासारखा दिवस यायला काहीच अडचण येणार नाही.
हम्म. हम्म.
आणि 100 टन एकरी ऊस स्वतः मी माझ्या रानामध्ये काढलाय, ज्याला वापरताय 100% वापरायला सांगतोय त्यांनी सुद्धा काढलेला आहे.
हम्म. हम्म. बर.
आणि त्याचे व्हिडिओ पण येतीलच, म्हणजे आहेच.
ओके.
हा,
तर तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
माझं नाव पोपटदादा पारेकर, गाव वांगी नंबर 3.
हम्म.
माझं शॉप शेलगावमध्ये आहे.
हम्म.
वांगीपासून एक 6 किलोमीटर आणि जेऊरपासून एक 3 किलोमीटर अंतरावर मध्येच.
हम्म. Mobile number.
80 80 37 47 22.
Okay.
बघा कसं आहे, केळीमध्ये जर तुम्हाला सक्सेस व्हायचं असेल तर अनुभव लागतो, असं आम्हाला सांगितलं जायचं केळी करताना.
हां, पहिलंच पीक.
तुमचं पहिलंच पीक होतंय, बरोबर? तुम्ही मार्गदर्शन घेऊन केलं त्या बाबतीत.
हा, घेऊ.
मग तसं जर बघायला गेलं तर तुम्ही जमवलंय चांगलं, बरोबर?
हो, हा, आलंय चांगलं.
आलंय ना? चांगलं आलंय.
हं.
ओके. आता मागं जर पीक पाहिलं आपण, एकदम जबरदस्त क्वालिटी आहे. आज या स्थितीला काय रेटने मागणी आहे?
29-30 एक मान 30.
29-30 रुपयांनी मागणी आहे.
हा, 29. हा.
साधारणतः किती माल तुटल बरं एवढ्यात? किती एक एकर आहे ना हे?
हा, एकर आहे.
एकर आहे. किती रोप आहेत सगळी?
ही 1250.
1250 आहेत.
हं.
ओके. याच्यामध्ये काय वांज राहिलेले आहेत का?
वांज तसे नाही, थोडे निघते नाही.
ते
चार
तरी किती?
जेनेटिकच प्रॉब्लेम थोडा
पाच दहा. थोडं
तरी किती किती झाडं असतील?
रोपामध्ये. एक 5.
काय 5-10.
5 ते 10,
हो.
हा, पाच.
20 पकडा आपण, 25 पकडा.
हा, पाच. हा.
आता मी पण एक केळीचा शेतकरी आहे.
हं.
हम्म.
जर ती वांज होण्याचं प्रमाण जे आहे, तुम्ही कोणत्याही किती क्वालिटीचं रोप लावा, कमीत कमी 100 ते 200 रोप सहज असतात
हं. हं.
हो आहे.
रासायनिकच्या प्लॉटमध्ये. हा पहिला अनुभव आहे, बरोबर?
हा.
खरं.
तर साधारणतः एक 1100 जर आपण झाडं पकडले, किती किलोचा घड आहे आज एक? साधारणतः ॲव्हरेज किती पडेल त्याला?
त्याला
एक घड किती किलोचा आहे साधारण, किती वाटते तुम्हाला?
म्हणजे पूर्ण 30-35 किलोचा घड तरी आपले 32-33 ची रास पडेल ना.
नाही.
32-33 ची राज सरासरी पडेल.
हो, एकरामध्ये सरासरी.
सरासरी.
बरोबर, 30 जा तरी पकडला
हो हो, म्हणजे
30 पडेल हा.
तरी म्हणजे ऑन अँड ॲव्हरेज आपला 30 टनाला
तसे आपण 35 किलोचे बिघड आहेत, 40 किलोचे पण आहेत. हो,
हा
क्रॉस या
करणार
30, हा
प्लॉटमध्ये
100%.
30.
100% करणार, ते पण लागणीला.
हा एकरात. हा.
हो हो
आणि ही लागण आपली कधीची आहे?
मार्चमधली.
मार्च मधली.
मार्चमध्ये.
आता मार्च मधल्या लागणीचा अनुभव माझा वेगळा आहे, कारण जर उन्हाळ्यामध्ये जर तुम्ही लागण करत असाल तर 20-22 टन ॲव्हरेज पकडतं, कारण त्यावेळेस उन्हाचा खूप ताव असतो आणि ह्या पिकाला ऊन काही जास्त चालत नाही, बरोबर ना?
हा. नाही चालेल.
तर त्या मानाने आपला प्लॉट एकदम जबरदस्त आलाय.
खूप.
आणि जर वादी बघितली, आता तुम्ही बघा कशी क्वालिटी आहे ही. ही अशी वादी तयार करायची म्हणल्यानंतर खूप कष्ट करायला लागतात शेतकऱ्यांना, म्हणजे वेगवेगळ्या कंपनीचे खतं सोडा, फवारण्या घ्या, बरोबर आहे, अशी शायनिंग आणायला.
हम्म. हो.
हो
तुम्ही काय केलं बरं असं त्याला?
ही पार्क सॉईल चार्जर टेक्निक वापरली.
ओके, मग तुम्ही मला सांगत होते सर की तुम्ही नवीन प्रयोग केला, म्हणजे रूट न्यूट्री जे आहे तुम्ही ते दर 15 दिवसांनी याला ड्रीप मधून देत होते का बरं?
हो हो, ड्रीपमधून देतो.
म्हणजे कसं
मी काय केलं होतं सर, ड्रिचिंगला मी वापरलं होतं पहिल्यांदा. म्हणजे लहान ज्यावेळेस केळी रोप लागवड केली होती त्यावेळेस मी वापरलं होतं, तर मला एवढा रिझल्ट त्याचा भेटला.
पहिल्यांदा वापरला? हम्म हम्म हा.
सगळ्या गोष्टी तुम्हाला सांगतो, पान रुंद, पान एक फास्ट निघणं, पोगा न चिटकणं, ह्या गोष्टी मला त्या वापरल्यामुळे जाणवल्या.
हम्म
आणि मग मी ते शेवटी शेवट म्हणजे हा हार्वेस्टिंग पर्यंत मी ते प्रयोग वापरला, ड्रीपमधून कंटिन्यू केला.
कंटिन्यू केला. म्हणजे याला तुम्हाला साधारणतः एक किती किती तुम्ही याला ड्रीप आळवणी दिल्या असतील रूट न्यूट्रीच्या?
रूट न्यूट्रीच्या तरी अंदाजे मी एक 12-13 वेळा तरी ड्रीपमधून मी सोड.
12-13 वेळा ड्रीप मधून सोडलेले आहे याला.
हो हो हो, ड्रीपमधून सोडलेलं आहे.
बापरे, मग नाही त्याचे रिझल्ट तर दिसतातच आहे वरती.
हो हो हो,
तर एक साधारण 30 टन तरी ॲव्हरेज आपल्याला पकडणार आहे.
हम्म.
100% 100%
<clears throat> जर आपण ॲव्हरेजली तुम्ही 29-30 म्हणताय, 25 रुपयांनी जरी दर पकडला तरी तुमचे 7-7.5 लाख रुपये कुठे जात नाही आहेत
हो
हा.
सध्याच्या कंडिशनला,
हम्म.
हो,
बरोबर?
हो.
खर्च किती झाला हो सर एवढं उत्पादन काढायला?
70,000 झाले.
70,000 फक्त खतांचा का सगळा?
नाही नाही, सगळा रोपासकट.
सगळा मिळून
रोपासकट.
रोपासकट.
हो हो,
रोपासकट सगळा खर्च? विश्वास नाही बसणार हो एवढा
70,000 रोपासकट.
नाही, बरोबर आहे. केमिकलवर किती होतं?
केमिकल रोपासकट विचार केला तर लाखाच्या पुढेच जातो खर्च आता शेतकरी.
सगळा खर्च.
हो हो,
हम्म.
म्हणजे साधारण जर औषधांचा खर्च पकडला तरी रासायनिकचा म्हटलं तरी एक 70 ते 80 हजार रुपये फक्त खत औषधांचा होतो.
हा.
होतो होतो.
कारण आता तर परिस्थिती अशी आहे की 8-8 किलो एका वेळेस वॉटर सोल्युबल सारखी खतं द्यायला लागतात.
हम्म.
म्हणजे आपला तिथं बचत झाली.
बचत झाली.
आपला खर्च किती झाला SCT वैदिक तंत्रज्ञानाचा? वैदिक
SCT वैदिकचा खर्च एक एक 50,000च्या आसपास झाला.
हा.
50,000.
हो, 40-50 हजार रुपये.
आणि म्हणजे इथेच आपले 20 ते 30 हजार रुपये इथंच बचत झाली.
बचत झाली.
बरोबर.
हो.
आणि ॲव्हरेज मध्ये पण आपल्याला जास्त मिळालेला आहे, म्हणजे फायद्यामध्येच आहे. ओके. आता जे शेतकरी नवखे आहेत सर, त्यांच्यासाठी आपण थोडीशी माहिती देऊ.
हां. हां.
ह्या पिकाला तुम्ही बेसल डोस किती वेळा दिला, म्हणजे कोणत्या कोणत्या स्टेजला दिले?
ह्याला आपण काय केलं, 3 वेळा बेसल डोस केलं.
पहिला बेसल डोस कधी दिला?
एक सव्वा महिन्याचं बाग झाले त्यावेळेस आपण एक बेसल डोस दिला.
सव्वा महिन्याचा असताना एक 10 बॅग त्यावेळेस कृषी अमृत आणि बाकीची वैदिक खतं.
सव्वा महिन्याचा, हा. आणि कृषी अमृत, हो, खत दिले.
बरोबर. नंतर दुसरा बेसल डोस
नंतर 3 महिन्याला आपण बांधणी केली.
तिसऱ्या महिन्यामध्ये बांधणीला आला.
तिसऱ्या महिन्यात, हो, बांधणीला आला, बरोबर.
ओके. मग
आणि तिसऱ्या महिन्यामध्ये आपण एक 20 बॅगा कृषी अमृत, हा, वैदिक खतं.
20 बॅग कृषी अमृत आणि वैदिक खतं सगळी टाकली. ओके. आणि तिसरा बेसल डोस कधी दिला?
ज्यावेळेस एक 5% वेण झाली प्लॉटची त्यावेळेस एक आपला बेसल डोस केला.
हा, म्हणजे सेटिंगच्या टायमिंगमध्ये जो बेसल डोस देतो आपण तो झाला.
सेटिंग, हो, तो झाला.
म्हणजे अशा प्रकारे 3 बेसल डोस मध्ये आलेला आहे.
3 बेसल डोस.
म्हणजे आणि सरांनी बाकीचा तर अनुभव सांगितलेलाच आहे.
हो
तुम्ही या भागामध्ये केळीचं क्षेत्र खूप वाढत आहे आणि तुम्हाला स्वतःला एक 10-11 एकर केळीच्या क्षेत्राचा अनुभव आहे, तुम्ही त्याच्यामध्येच काम करताय.
हो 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 नक्की नक्की.
किती वर्ष झालं केळी करता सर आपण?
10 वर्ष झालं, 9-10 वर्ष झालं मी केळी.
10 वर्षाचा अनुभव आहे. 10 वर्षाचा अनुभव आहे.
हो हो.
SCT वैदिक तंत्रज्ञान केळी पिकासाठी कसं फायदेमंद आहे?
फायदे म्हणजे मगाशी म्हणल्याप्रमाणेच की SCT तंत्रज्ञान हे मातीवर काम करतं, पोषणावर काम करतं. त्याच्यामुळं जर शेतकऱ्याने जर ह्याचा वापर केला तर नक्कीच आपल्याला कंटिन्यू कितीही वर्ष आपण चांगले पिकं घेऊ शकतो रानावर, असा विषय.
ओके. तुम्ही मागच्या पिकामध्ये तुमच्या किती उत्पादन काढलं? 10 एकर शेती होते ना आपली केळी, किती टनेज निघालं?
हो हो हो. 235 टनाला गेला आपलं पूर्ण.
235 टन निघालं.
235, हो.
ओके. आणि साधारण दर किती भेटला?
28 भेटला आपल्याला.
28.
28.
गणित थोडंसं मोठं होतं असं नाही वाटत?
होतंय मोठं.
<laughs> किती किती पैसे झाले तुमचे?
70+ झाले. 70.
70 लाख झाले 10 एकर मध्ये केळीमध्ये.
हं. हो हो हो.
मग जर अशा अनुभवी लोकांनी जर इथल्या लोकांना मार्गदर्शन दिलं तर 100% त्यांची केळी पण तुम्ही तुमच्यासारखी करून दाखवणार.
हो, नक्की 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 नक्की.
ओके ओके, चालेल सर. धन्यवाद. तुम्ही दिलेली माहिती भरपूर शेतकरी मित्रांना पुढे उपयोगी पडणार आहे.
हो.
तर.